स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? चला तर मग आज व्हिडिओला सुरुवात केलेली आहे आणि व्हिडिओमध्ये आपण आज पाहणार आहोत आमच्या शेतात जे भाजीपाला आहे ते पाहणार आहोत. आणि छानपैकी असं शेतात गेलेलो आहोत आम्ही आणि शेत काय फार लांब नाही आहे आणि शेतामध्ये आम्ही सोयाबीन पेरलेलं आहे. पाहू शकतात सोयाबीन असं आलेलं आहे आमचं. आणि हे पाहू शकतात भेंडीची झाडं, vange आणि तुरीची झाडं तर काय सध्याच्याला एवढेच झालेले आहेत, त्याला काय आणखीन शेंगा वगैरे सध्याच्याला नाही आहेत. आणि भेंड्या खूप लागल्या होत्या आमच्या शेतामध्ये, तेच घ्यायला गेलो होतो. पाहू शकतात भेंड्या आणि वांग्याची झाडं. त्यानंतर पाहू शकता तर इथं सौर ऊर्जा पण आहे, सोलर बसवलेलं आहे मोटरचं. आणि त्यानंतर आता चला म्हणलं भेंड्या वगैरे तोडून घ्यावं. आणि ह्या भेंडीला ह्या वांग्याला कोणतंच असं औषध फवारणी केलेलं नाही, बिना केमिकलचं हे आहे भाजीपाला आमचा. आणि खूप छान आहे आणि वातावरण खूप खूप छान होतं. मस्त असं थोडंसं ढगाळ वातावरण होतं, पाऊस काय तेवढा नव्हता. पाऊस नंतर थोड्यानंतर वेळाने आला तिथे पाऊस. आणि इकडे माझे मिस्टर आणि माझी मुलगी भेंडी वगैरे तोडत आहेत आणि मी पण त्यांना थोडंसं चला म्हणलं आपण पण तोडून घेऊया भेंडी वगैरे. पाहू शकतात खूप छान भेंड्या लागल्या होत्या. अशा प्रकारे सगळ्या भेंड्या वगैरे तोडून घेतल्या. त्यानंतर vange वगैरे तोडून घेतले. अशा प्रकारे छानपैकी सगळं तोडल्यानंतर एका पिशवीमध्ये भरले ते. आणि चला म्हणलं आता आपण आता थोड्या वेळ तिथं बसलोत आणि निघ घरी जाण्याची तयारी झाली आमची. खरंच शेतामध्ये खूप छान वाटतं असं वातावरण.
आता आम्ही घरी जायला निघालो परत.
आणि भेंड्या vange एवढे निघलेले आहे.
आणि.
शेतामध्ये चिखल होता थोडाफार आणि ते चप्पलला लागत होता. आणि अशा प्रकारे छानपैकी अशा या सोयाबीनमधून आम्ही जात होतो.
वातावरण पाहू शकतात किती छान झालेलं आहे आणि शेतातलं वातावरण तर खूपच सुंदर वाटत होतं. असं वाटत होतं थोड्या वेळ आणखीन तिथं बसावं, कारण पण टाईम पण खूप झालं होतं, त्यामुळे घरी जायची तयारी झाली. आणि नंतर पाहू शकतात हे रस्ता आहे आमच्या शेतात जाण्याचा आणि हे मेन समोरचं गेलं तर हायवे रस्ता आहे आणि ह्या झोपड्या पाहू शकतात तुम्ही. आणि अशा प्रकारे आम्ही घरी निघून आलोत छानपैकी भेंडी vange घेऊन. जर व्हिडिओ आवडला तर लाईक सबस्क्राईब नक्की करा.